नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्हालाही जरी बियाणे प्रात्यक्षिक योजनेअंतर्गत उन्हाळी भुईमुंग बियाणे हे महाडीबीटी पोर्टलवरून मिळवायचं असेल तर त्यासाठी जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर भुईमुंग किंवा तीळ बियाण्यासाठी ऑनलाईन महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करू शकता. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुंग बियाण्यासाठी ही जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती महाडीबीटी पोर्टलवर दरवर्षीप्रमाणे राबवली जाते, यावर्षी राबवली जात आहे आणि ती जी जी प्रक्रिया आहे तर ती राज्य सरकारने सुरू केलेली असून ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तर महाडीबीटी पोर्टलवर यायचं आहे. महाडीबीटी पोर्टलवर तुमची जी फार्मर I D तर ती फार्मर I D वापरून लॉग इन करून घ्यायचं आहे मित्रांनो. या वेबसाईटची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता मित्रांनो. फार्मर I D टाकून लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी विंडो उघडेल ज्यात तुम्हाला तर शेतकरी मित्रांनो लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय तर घटकांसाठी अर्ज करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचंय. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी एक विंडो उघडेल ज्यात तुम्हाला बियाणे वितरण प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटक औषधे आणि खते हा पर्याय दिसत असेल तर त्याच्यासमोर बाबी निवडा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता जो बियाणे वितरण प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटकचा तपशील आहे तर तो तपशील उघडेल. तर तो तपशीलमध्ये आपल्याला काही गोष्टी त्या निवडाव्या लागतील किंवा सिलेक्ट कराव्या लागतील. यात हंगाम उन्हाळी निवडून घ्यायचं, त्यानंतर घटकमध्ये तुम्हाला प्रमाणित बियाणे वितरण निवडून घ्यायचं, त्यानंतर पीक प्रकारमध्ये गळीत धान्य निवडून घ्यायचं, त्यानंतर पीक आता इथं दोन आहेत, एक तीळ आणि भुईमुंग. त्या तुम्हाला जे तुम बियाणं पाहिजे असेल तर त्या बियाण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. इथं मी भुईमुंगसाठी करतो. त्यानंतर इथं जे प्रस्तावित क्षेत्र आहे तर ते तुम्हाला हेक्टरमध्ये टाकायचं आहे, म्हणजे किती बियाणं तुम्हाला लागतंय तर तेवढं इथं क्षेत्र तुम्ही टाकू शकता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो एक हेक्टरपर्यंत क्षेत्र तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जतन करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो घटक आहे तर तो यशस्वीरित्या निवडला आहे, यशस्वीरित्या निवडला गेलेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला काय करायचं आहे, ऑटोमॅटिकली तुम्ही बॅक पेजवर याल. बॅक पेजवर आल्यानंतर इथं तुम्हाला घटकांसाठी अर्ज करा हा पर्याय तुमचा ऑटोमॅटिकली बॅक पेजवर येईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं पहा बटन दिसेल तुम्हाला, तर पहा बटनवर क्लिक करा मित्रांनो. पहा बटनवर क्लिक केल्यानंतर इथं तुमचं जो बियाण्याचा तपशील असेल किंवा बियाण्याचा घटक तुम्ही निवडला असेल तर तो दिसेल. त्यास त्यानंतर या ज्या टर्म्स कंडिशन आहे याच्यावर क्लिक करा आणि अर्ज सादर करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही उन्हाळी भुईमुंग बियाण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करू शकतात. काही अडचण येत असेल तर फॉर्म भरताना नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.